नमस्कार, Miraculous Author Ganesh Patil या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजची माझी कविता आपल्या जीवनात नक्कीच सकारात्मक बदल घडवून आणेल याची मला खात्री आहे. त्यामुळे या कवितेचा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि कविता आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग आजच्या आपल्या कवितेला सुरुवात करूया. वज्राप्रमाणे कठीण तुझी रे काया, समर्थ आहे वार असंख्य झेलाया, पायी तुडवून फसवी मोहमाया, सज्ज हो आव्हान संकटांचे पेलाया. मनगटात तुझ्या आहे दिव्य बळ, तीव्र वेदनांची सोसत राहा कळ, संघर्षानेच जाईल बिकट वेळ, येईल कर्तृत्वाची सोनेरी सकाळ. देहात तुझ्या रे संचारले चैतन्य, क्षुद्र कर्मांनी नको होऊ श्वापदवन्य, सत्कर्मांनी घे पाडून पदरी पुण्य, ठरेल तेव्हाच जीवन तुझे धन्य. जगायला तुला आहे जरी अवकाश, तरी चालू नको मुळीच सावकाश, कोसळण्याआधी संकटांचे आकाश, जीवनाला दे ध्येयनिष्ठेचा प्रकाश. सध्या तुझे जीवन आहे ओली माती, पेरून टाक तिच्यात भविष्याचे मोती, संगोपन करणे आहे तुझ्या हाती, तरच साध्य होईल उद्याची प्रगती. करून बघ मनाचा दृढ संकल्प, कोरशील अप्रतिम यशाचे शिल्प, करावे लागतील श्रम निर्विकल्प, तेव्हा पूर्णत्वास येईल ध्येय प्रकल्प. जीवनी तुझ्या आहे वसंत फुललेला, घे पिऊन विघ्नांचा सूर्य तळपलेला, आत तुझ्या रे सुप्त वृक्ष बहरलेला, झटक जरा तुझा वेश बावरलेला. वाईट मार्गी स्वतःला चालवू नको, आळसात दारिद्र्याला बोलवू नको, निराशेत अस्तित्वाला झुलवू नको, तरुणा तारुण्य व्यर्थ घालवू नको, तरुणा तारुण्य व्यर्थ घालवू नको.